जय भीम, नमो बुद्धाय. जेव्हा एखाद्याला भूक लागते आणि भूक म्हणजे काय असतं, त्या वेदना, त्या आत्म्याची तळतळ काय असते, हे एका कवीच्या कवितेतून आपण पाहणार आहे. जेव्हा भूक लागते तेव्हा त्या भुकेला तारण करता कोण आहे आणि कशा प्रकारे त्याची भूक शमवलेली आहे सांगण्याचा एवढाच उद्देश की संविधान दिवस हा जवळ आलेला आहे, म्हणून आपण या कवीच्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष देऊन ही कविता आपण पाहिली पाहिजे, ऐकली पाहिजे. साध्या सोप्या पद्धतीने मराठमोळी भाषेमध्ये या कवीने जी मांडणी केली आहे ती अप्रतिम आहे. पाहूयात आपण या कवीला.
त्यांनी हातात कुराण दिलं, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. दुसऱ्यांदा दुसरे आले, त्यांनी हातात गीता दिली, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. तिसऱ्यांदा तिसरे आले, त्यांनी हातात बायबल दिलं, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. साऱ्याच धर्मांचे धर्मगुरू येऊन धर्मग्रंथ देऊन गेले. या धर्मग्रंथांच्या नुसत्या ओझ्यांनीच कंबर वाकली माझी. तेव्हा भुकेनं खोल आत गेलेल्या डोळ्यात आईनं बघितलं आणि तिनं आणलं दोन भाकरीचं पीठ भीक मागून. तेव्हा प्रश्न आईला पडला, चूल पेटवायची कशी? कारण याच देशात भाकरीच्या पिठापेक्षा चुलीची लाकडं महाग मिळतात. कारण याच देशात भाकरीच्या पिठापेक्षा चुलीची लाकडं महाग मिळतात. आईनं मग सारेच धर्मग्रंथ घातले चुलीत, काडी लावली, आग लागली, तवा तापला आणि तापलेल्या तव्यावर आईनं दोन भाकरी भाजून दिल्या. तेव्हा लक्षात आलं की या धर्मप्रसारकांना माझी भूक कळली नाही, पण या धर्मग्रंथांनी स्वतः जळून माझी भूक भागवली. म्हणून धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठच. ही ती झालर होती संस्कृती, म्हणून ते धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठच. पोटभर जेवलो तेव्हा आईनं हातात एक जपून ठेवलेलं पुस्तक दिलं आणि म्हणाली, पोरा फक्त एवढंच वाच. मी पुस्तक हातात घेतलं, बघितलं, त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान.
जबरदस्त.
त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान.
मला प्रश्न पडला, आई अडाणी, तिला लिहिता वाचता येत नाही, तिनं हेच कसं जपून ठेवलं, तिनं हे चुलीत का नाही घातलं? मी विचारलं आईला, आई तू हे चुलीत का नाही घातलं? त्यावर आई म्हणाली, काही नाही रे पोरा, काल हे बी मी चुलीत घालून बघितलं, पण पोरा याला आग लागलीच नाही.
जबरदस्त.
पण पोरा याला आग लागलीच नाही. म्हणून आपली वेदना समजून घेणार, या देशाला समजून घेणार, या पृथ्वीला समजून घेणार, या मानव जातीला समजून घेणार, यात नक्कीच काहीतरी असलं पाहिजे. म्हणून फक्त एवढंच वाचा भारताचे संविधान. आणि मग त्यानंतर एक घटना मला आठवते. त्यांनी हातात कुराण दिलं, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. दुसऱ्यांदा दुसरे आले, त्यांनी हातात गीता दिली, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. तिसऱ्यांदा तिसरे आले, त्यांनी हातात बायबल दिलं, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. साऱ्याच धर्मांचे धर्मगुरू येऊन धर्मग्रंथ देऊन गेले. या धर्मग्रंथांच्या नुसत्या ओझ्यांनीच कंबर वाकली माझी. तेव्हा भुकेनं खोल आत गेलेल्या डोळ्यात आईनं बघितलं आणि तिनं आणलं दोन भाकरीचं पीठ भीक मागून. तेव्हा प्रश्न आईला पडला, चूल पेटवायची कशी? कारण याच देशात भाकरीच्या पिठापेक्षा चुलीची लाकडं महाग मिळतात. कारण याच देशात भाकरीच्या पिठापेक्षा चुलीची लाकडं महाग मिळतात. आईनं मग सारेच धर्मग्रंथ घातले चुलीत, काडी लावली, आग लागली, तवा तापला आणि तापलेल्या तव्यावर आईनं दोन भाकरी भाजून दिल्या. तेव्हा लक्षात आलं की या धर्मप्रसारकांना माझी भूक कळली नाही, पण या धर्मग्रंथांनी स्वतः जळून माझी भूक भागवली. म्हणून धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठच. ही ती झालर होती संस्कृती. म्हणून ते धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठच. पोटभर जेवलो तेव्हा आईनं हातात एक जपून ठेवलेलं पुस्तक दिलं आणि म्हणाली, पोरा फक्त एवढंच वाच. मी पुस्तक हातात घेतलं, बघितलं, त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान.
जबरदस्त.
त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान. मला प्रश्न पडला, आई अडाणी, तिला लिहिता वाचता येत नाही, तिनं हेच कसं जपून ठेवलं, तिनं हे चुलीत का नाही घातलं? मी विचारलं आईला, आई तू हे चुलीत का नाही घातलं? त्यावर आई म्हणाली, काही नाही रे पोरा, काल हे बी मी चुलीत घालून बघितलं, पण पोरा याला आग लागलीच नाही.
जबरदस्त.
पण पोरा याला आग लागलीच नाही. म्हणून आपली वेदना समजून घेणार, या देशाला समजून घेणार, या पृथ्वीला समजून घेणार, या मानव जातीला समजून घेणार यात नक्कीच काहीतरी असलं पाहिजे. म्हणून फक्त एवढंच वाचा भारताचे संविधान.
वा, वा.
आणि मग.